अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जेतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. A C party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. Proprietor Bhagat T S, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील साकूरचं ग्रामदैवत म्हणजे राजा बिरोबा महाराज. श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी मोठी यात्रा भरत असते, तर नागपंचमीच्या यात्रेला मोठं महत्त्व असतं. संपूर्ण श्रावण महिनाभर ही यात्रा चालते. भाविक भक्त दूरवरून येऊन बिरोबा महाराजांना आंघोळ घालतात आणि दर्शन घेतात. तर दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांची देवस्थानच्या वतीनं सोय केलेली असते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी घारगाव पोलीस ठाणं या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवत असतं. या यात्रेचा राज्यामध्ये नावलौकिक आहे. यात्रेनिमित्तानं इथं खाऊचे दुकानं, मोठमोठे पाळणे आणि मनोरंजनात्मक देखावे देखील इथं आले आहेत. या देवस्थानच्या सुशोभीकरणासाठी राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून आणि आमदार सत्यजित तांबे यांच्या स्थानिक निधीमधून पन्नास लाख रुपयांचा निधी दिला गेलाय. तर महिला आणि बालकल्याण समितीच्या माजी सभापती मीराताई शेटे यांच्या माध्यमातून जिल्हा परिषदेअंतर्गत तीस लाख रुपयांचा निधी क वर्गातून दिला गेलाय. आलेल्या भाविकांचे ट्रस्टच्या वतीनं कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर यांनी आभार मानलेत.
आज साकूर परिसरामध्ये साकूरचं जे ग्रामदैवत आहे बिरोबा महाराज मंदिर, या बिरोबा महाराजांची यात्रा नागपंचमीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक येत असतात. संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी भाविक येत असतात. ट्रस्टच्या वतीनं सर्व भाविकांची या ठिकाणी दर्शनाची अतिशय चांगली अशी व्यवस्था ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलेली आहे. तसंच श्रावण महिन्यामध्ये पौर्णिमेच्या निमित्तानं सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक येत असतात. या ठिकाणी भाविकांची सोय होण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री माननीय आमदार बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून व आमदार सत्यजित तांबे यांच्या माध्यमातून या मंदिराच्या विकासासाठी पन्नास लाख रुपये कामासाठी त्यांनी दिलेले आहेत. ट्रस्ट त्यांचे या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं विशेष अभिनंदन करत आहे. तसंच जिल्हा परिषदेच्या माजी सभापती सौभाग्यवती मीराताई शेटे यांच्या माध्यमातून भक्तनिवाससाठी तीस लाख रुपयाची मदत या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कवर्ग देवस्थानसाठी झालेली आहे. त्यांचं सुद्धा ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन करण्यात येत आहे. या ठिकाणी ग्रामस्थांच्या माध्यमातून आणि भाविकांच्या माध्यमातून दर्शनबारीची अतिशय सुंदर अशी व्यवस्था त्यासाठी ट्रस्टच्या वतीनं जवळजवळ साडेआठ लाख रुपये खर्च केलेला आहे. मी सर्व ट्रस्टच्या वतीनं आलेल्या भाविकांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो.
तर रक्तदात्यांसाठी इथं रक्तदानाची व्यवस्था देखील केली गेली आहे. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.